नमस्कार. आज फाल्गुन शुद्ध सप्तमी. संत निळोबा महाराजांचा तुकाराम स्तुतीमधील हा एक अभंग. अरूपची हा सर्व व्यापला सर्व देही, परी देह विदेहता त्यास नाही. जगत वंद्य हा वंदनाही निराळा, नसोनी असे सर्व दाऊनी लीला. नसे रूप ज्या सर्वही तोची झाला, नयोनी रूपा आप आपीच ठेला. नसे ना असे व्याप ना एके वेशी, तया वंदिते सद्गुरु तुकयासी. संत निळोबांनी आपल्या गुरूंचा म्हणजे तुकाराम महाराजांचा ध्यास घेतल्यानंतर त्यांनी दर्शन द्यावे म्हणून प्राणांतिक उपोषण केले. तुकारामांना प्रकट व्हावेच लागले. त्यांनी येऊन अनुग्रहही दिला आणि आपला वरद हस्त निळोबांच्या मस्तकावर ठेवला. टाळ वीणेचा प्रसाद देऊन गुरुमंत्र दिला. त्यांच्यावर तुकारामांची कृपा झाल्यावर निळोबांना तुकारामांच्या मध्ये असाधारणत्व, अलौकिकत्व जाणवले, स्वाभाविकच होतं. त्यामुळे त्यांनी तुकाराम महाराजांची प्रशंसा करताना कृपावंत गुरुने मनाला केलेला बोध शब्दातीत होता, तो फक्त अनुभूतीचा भाग होता. शब्दातीत परातत्पर ध्वनी ओंकार न पवेची, निळा म्हणे आनंद कोटी उधळोनी सृष्टी गगनी भरे. आपली गुरुकृपेमुळे झालेली अवस्था ते अशी वर्णन करतात. निळोबांनी तुकाराम गाथांची पारायणं केली, त्यामुळे त्यांना तुकारामाचे महानत्व जाणवले. ते सद्गुरू तुकाराम आणि भगवंत यांच्यात तत्वतः भेद नसल्याचे सांगू लागले. सच्चिदानंद ब्रह्मस्वरूपाला पावलेले सद्गुरूच त्यांचे सर्वस्व झाले. तुकारामांची स्तुती म्हणजे परब्रह्माचीच पर प्रशंसा. गुरुनिष्ठेमुळे निळोबा महाराजांना परब्रह्मच मानू लागले. माझ्या या परब्रह्म असलेल्या सद्गुरूंच्या शिवाय या विश्वात अन्य काहीही नाही आणि तेच सर्वत्र व्यापून आहे. नेह नानास्ति किंचन असे जे श्रुतीत म्हटले आहे ते सत्य आहे. त्यांनी वरील अभंगामध्ये आपल्या तत्वचिंतन आपले तत्वचिंतन व्यक्त करून सांगितले की परब्रह्माची अद्वैत स्थिती न भागताही या विश्वामध्ये अनेकत्व दिसते. ही गोष्ट विसंगत मुळीच नाही, कारण माझे सद्गुरू तुकोबा परब्रह्म आहे आणि अरूप असून परब्रह्म सर्व देहात सर्वत्र व्यापलेले. परब्रह्माच्या ठिकाणी देही आणि विदेही दोन्हीही स्थिती नाही.
अनेक अवतार घेऊन लीला करणारा आहे तरी त्याला रूप नाही. सर्वत्र परब्रह्म आहे. तो समजणाऱ्याला आणि न जाणणाऱ्याला तो व्याप्त असून अज्ञानामुळे मात्र तो कळत नाही. त्या अज्ञानाच्या दृष्टीने नसे ना असे व्याप्य ना एक देशी हेच खरे. निळोबा परमात्म तत्व सर्वत्र आहे, सर्व देहात व्यापले आहेत हेच मानतात. जगद्वंद्य असूनही त्याला वंदनीयता नाही. त्याला जन्म नाही, रूप नाही आणि असणेही नाही आणि नसणेही नाही. देही अवस्था नाही किंवा विदेहावस्था देखील नाही, पण विश्वात एकच परब्रह्म आहे. सद्गुरू श्री तुकाराम महाराजांच्यामुळे कळल्याने निळोबा सांगतात आणि त्याला वंदन करतात. येथे गुरु आणि परब्रह्म एकच असते. श्री निळोबा महाराजांनी आपल्या गुरुत आणि परब्रह्मात अभेद आहे असं सांगताना दुर्बोध चिंतन आपल्या पुढे ठेवलेले. ही थोडी वेदांत चर्चा झाली आणि अन्वय व्यतिरेक पद्धतीने सद्गुरू तुकारामांची स्तुती केली. निळोबा तत्वज्ञ थोडेच होते, पण त्यांनी आपल्या आध्यात्मिक विकासाच्या तळमळीतून आपल्या सद्गुरूची स्तुती केली आहे आणि यावरूनच त्यांची सद्गुरूविषयीची उत्कट भावना आणि श्रद्धा इथे व्यक्त झाली. निळा स्वर्ग सुखासीही पात्र झाला, परी तुक्याने तया ठाव दिला. एकनाथ महाराज म्हणतात, हृदयीच देव हृदयीच भक्त हृदयीच होत पूजा सर्व. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.